नमस्कार, मी महेश नागनाथ माने. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा सोलापूर जिल्ह्याचा ग्रामीणचा कार्यालयीन सरचिटणीस आणि प्रवक्ता. आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, या बातम्यांच्या माध्यमातून मी पक्षाचे श्रेष्ठी आदरणीय जयंत पाटील साहेब, शरदचंद्र पवार साहेब, निरीक्षक किंवा रोहितदादा पवार यांना मी सांगू इच्छितो की मागची वर्ष दीड वर्ष झाली, ह्याच्यापेक्षाही पलीकडचा काय काळ होता तो काळ आम्ही सहन केला. पण ह्या वर्ष दिवसामध्ये जेव्हा अजित पवार सोडून गेले, जेव्हा पक्ष वेगळे झाले, त्याच्यामध्ये जाणाऱ्या लोकांना थांबवलं, थांबलेल्या लोकांना पळवलं आणि पळवलेल्या लोकांना प्रवाहामध्ये आणलं. वर्ष दीड वर्ष काम केल्यानंतर आमची अपेक्षा होती की आम्हाला वैयक्तिक मला कुठेतरी एका चांगल्या सन्मानपर पदावर कुठेतरी मला न्याय मिळेल, पण ते होताना दिसत नाही. मी जयंतराव पाटील साहेब म्हणा, शरदचंद्र पवार साहेब म्हणा किंवा रोहितदादा म्हणा, या प्रत्येकांना समक्ष भेटून कित्येक वेळा बोललो. शिवाय जिल्ह्याच्या आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष काकासाहेब साठे यांनी समक्ष बोलू भेटून बोलले, तरी काय झालं नाही. पाच सहा महिन्यापूर्वी प्रवेश केलेल्या लोकांनी, ज्या लोकांना कुठलीही संघटनेची कशी पार्श्वभूमी कशाची नाही ती लोकं म्हणा, किंवा ज्या लोकांना पक्ष काय कळतच नाही, बालिश बुद्धीच्या लोकांना जिल्ह्याच्या दोन नंबरच्या पदावर हे लोक बसवलेत बसवतात आणि त्या लोकांकडनं आम्हाला आदेश मिळतोय. सहा महिने, वर्ष, दीड वर्ष केलेल्या कामाची पोचपावती अशी असते का, हा प्रश्न आज दौऱ्यावर असताना आमच्या प्रताप आम्हाला विचारायचा आहे मला. शिवाय ज्या माणसाला त्यांनी निरीक्षक म्हणून नेमलंय त्या आमच्या शेखर माने साहेबांना मी वारंवार पत्रव्यवहार करून देखील जर आमच्या आमच्या मागणीला, आमच्या शब्दाला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही इथं का थांबावं? आणि आज निष्ठावंताचा मेळावा त्यांनी घेतला आहे तर हीच निष्ठावंतांना न्याय आहे का? हाच निष्ठावंतांना न्याय मिळतो का? हा प्रश्न आहे. येत्या दोन चार दिवसामध्ये आम्ही काहीतरी वेगळा निर्णय घेऊ आणि हा निर्णयाचा फटका पक्षाला बसावा अशी आमची कोणतीही अपेक्षा नाही, किंवा पक्षानं आमची अशी काय दखल घेऊन आम्हाला लगेच आम्हाला इकडं काय आम्हाला असं काय वेगळ्या वागून द्यावं आमची अशी काय अपेक्षा नाही, पण आमची माफक एवढीच अपेक्षा आहे. आम्ही वर्ष दीड वर्ष पक्ष फुटल्यानंतर देखील सत्तेच्या मागे जाऊन सत्तेचे आम्ही पंचपक्वान्न न खाता आम्ही विरोधामध्ये बसून, विरोधामध्ये राहून पक्षाची इमेजबारी खाणं आम्ही पसंत केलं. आम्ही प्रसंगी पोटाला मारून आम्ही पक्षाचं काम केलं. जर आमच्या निष्ठेला अशी जर न्याय मिळणार असेल आम्हाला तर आम्ही थांबू शकत नाही. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आदरणीय प्रांताच्या अध्यक्ष साहेबांना, सोलापूर जिल्ह्याच्या निरीक्षक साहेबांना आणि जिल्हाध्यक्ष साहेबांना आम्ही विनंती करतोय की हे प्रकार सगळे थांबवा, अन्यथा जे निर्णय आपण घेतलात त्या निर्णयाचे परिणाम आपल्यासहित पक्षाला, ग्रामीण जिल्ह्याला आणि शेवटी मला पण भोगावे लागतील. एवढी विनंती करतोय, थांबतोय. धन्यवाद.